दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि काँग्रेस पुढे नवं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे, कारण पहिल्यांदाच दहा बिगर काँग्रेस आणि भाजप मुख्यमंत्री एकत्र येण्याची शक्यता आहे. भाजप आणि काँग्रेस विरोधात प्रादेशिक पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. पडद्याआड सुरू असलेल्या या हालचाली आता दिल्लीपर्यंत पोहोचल्या आहेत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या पुढाकारानं एक परिषद बोलावण्याची तयारी सुरू आहे. ही मोहीम रेटण्यासाठी म्हणून तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव तीस मार्चला दिल्लीमध्ये दाखल होत आहेत. बातमी आहे राजकीय विश्वातनं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी म्हणून भाजप आणि काँग्रेस पुढे आता नवं आव्हान उभं राहणार आहे, कारण दहा बिगर काँग्रेस बिगर भाजप मुख्यमंत्री एकत्र येणार आहेत. दिल्लीत त्यांची परिषद होणार आहे.